नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि जर्मनी यांच्यात शिक्षण, कृषी, व्यापार, अन्नधान्य सुरक्षा, रेल्वे अशा विविध क्षेत्रांमधल्या अठरा महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. मुंबई ते कोकण सागरी प्रवासाचा मार्ग मोकळा. रायगड जिल्ह्यातल्या मांडवा किनारपट्टीवर पाणी अडवण्यासाठी केंद्र सरकारची तत्वतः मान्यता. महागाईचा दर स्थिर आणि आटोक्यात राखण्यासह शाश्वत आर्थिक विकासाकरता केंद्र सरकार प्रयत्नशील, केंद्रीय वित्त सचिवांची माहिती. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार, चार जवानांना हौतात्म्य. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं पाचशे पासष्ट अंकांची उसळी घेऊन गाठला गेल्या महिनाभरातला उच्चांक. औषधशास्त्रासाठीचा यंदाचा नोबेल पुरस्कार तीन संशोधकांना जाहीर. आणि दुसऱ्या ट्वेंटी ट्वेंटी लढतीसाठी भारत आणि दक्षिण आफ्रिका आमने सामने. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. भारत आणि जर्मनी यांच्यात आज शिक्षण, रेल्वे, कृषी, व्यापार, अन्नधान्य सुरक्षा, नवीकरणीय ऊर्जा, कौशल्य विकास आणि सांस्कृतिक क्षेत्रासह विविध क्षेत्रांमध्ये अठरा महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. भारत भेटीवर आलेल्या जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज नवी दिल्ली इथं दोन्ही देशांमधल्या आंतर सरकारी बैठकीत करारांचं आदानप्रदान करण्यात आलं. जर्मनीचं अभियांत्रिकी तंत्रज्ञान आणि भारताचा कौशल्य विकास यांची सांगड घालून प्रगतीची वाट धरता येईल अशी अपेक्षा नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. भारताच्या आर्थिक परिवर्तनात जर्मनीचं मोठं योगदान असेल असंही मोदी यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितलं. तर विकास सहकार्यासाठी भारत हे अत्यंत महत्त्वाचं राष्ट्र उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमवेत बंगळुरू इथं काही उद्योगविषयक बैठकांना उपस्थित राहणार आहेत. रायगड जिल्ह्यातल्या मांडवा किनारपट्टीवर पाणी अडवण्यासाठी राष्ट्रीय सागरमाला शिखर समितीनं आज तत्वतः मान्यता दिली. त्यामुळे आता मुंबई ते कोकण हा जलद आणि किफायतशीर सागरी प्रवासाचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग तसंच जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्ली इथल्या विज्ञान भवनात राष्ट्रीय सागरमाला प्रकल्पाच्या शिखर समितीची पहिली बैठक झाली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. देशातल्या प्रमुख बारा बंदरांच्या विकासासाठी केंद्र सरकार सत्तर हजार कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहिती गडकरी यांनी यावेळी दिली.
देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्यात बंदरांचा हातभार मोठा असल्याचं ते यावेळी म्हणाले. या बैठकीला केंद्रीय जलस्रोत मंत्री उमा भारती, इतर केंद्रीय मंत्री, सागरी किनारा लाभलेल्या चौदा राज्यांचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी या बैठकीत राज्याचं प्रतिनिधित्व केलं. राज्यानं आपलं बंदरविषयक धोरण तयार केलं असून येत्या काही दिवसात राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याला मान्यता दिली जाईल अशी माहिती पाटील यांनी यावेळी दिली. सागरमाला प्रकल्पाचा मूळ उद्देश बंदरावरील वाहतुकीला गती देण्यासाठी पुरेशा पायाभूत सुविधा उपलब्ध करून बंदर आधारित प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विकासाला चालना देणं हा आहे. या अनुषंगानं बैठकीत चर्चा झाली. कमी आणि स्थिर महागाई दर राखण्यासह शाश्वत आर्थिक विकासासाठी केंद्र सरकारचे निकराचे प्रयत्न सुरू आहेत अशी माहिती केंद्रीय वित्त सचिव रतन वटल यांनी दिली आहे. आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास आणि महसूल विभागाचे सचिव हसमुख अधिया यांच्याबरोबर नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. सध्या उत्साहवर्धक वातावरण नसतानाही आर्थिक विकासाचा मार्ग सुकर करण्यावर सरकारचा भर असल्याचं त्यांनी सांगितलं. चालू आर्थिक वर्षात वित्तीय तूट कमी होऊन ती तीन पूर्णांक नऊ दशांश टक्के राखण्याचं उद्दिष्ट पूर्ण होईल असा विश्वास वटल यांनी व्यक्त केला. चालू आर्थिक वर्षात ढोबळ राष्ट्रीय उत्पन्नाचा दर साडेसात टक्क्यांपेक्षा जास्त राहील अशी अपेक्षा शक्तिकांत दास यांनी व्यक्त केली. कमी महागाई दर आणि आंतरराष्ट्रीय बाजारात घसरलेल्या वस्तूंच्या किमती या पार्श्वभूमीवर देशाच्या आर्थिक सुधारणांसाठी ही धोरणात्मक संधी असल्याचं दास यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारची सुवर्ण रोखे मुद्रा योजना पुढच्या महिन्यापासून सुरू होणार असल्याचंही ते म्हणाले. प्रत्यक्ष कर वसुली जरी कमी झाली तरी अप्रत्यक्ष कर वसुलीचं नियोजित उद्दिष्ट गाठता येईल असा विश्वासही महसूल मंत्रालयाचे सचिव हसमुख अधिया यांनी व्यक्त केला. काळ्या पैशाच्या ऐच्छिक घोषणेच्या योजनेअंतर्गत नव्वद दिवसांच्या कालावधीत चार हजार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या काळ्या पैशाची घोषणा झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यातल्या हंडवाडा परिसरात दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाच्या चार जवानांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या परिसरातल्या हाफरुदा जंगल परिसरात लपून बसलेल्या दहशतवाद्यांचा शोध सुरू असताना दहशतवाद्यांनी गोळीबार केला. जंगलात किती दहशतवादी लपले आहेत हे अद्याप कळलं नसून काल रात्रीपासून सुरू झालेली शोध मोहीम आणि चकमक खूप वेळ सुरू होती. काल रात्री याच परिसरातल्या लोलाब इथं सुरक्षा दलाच्या जवानांबरोबर झालेल्या चकमकीत एक अज्ञात दहशतवादी ठार झाला असून घटनास्थळावरून एक ए के सत्तेचाळीस रायफल ताब्यात घेण्यात आली आहे. मुंबईतल्या इंदू मिल इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या होणाऱ्या भूमिपूजन कार्यक्रमाचं दूरदर्शनवरून थेट प्रक्षेपण करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीनं आज मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळी त्यांनी हे आश्वासन दिलं. डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक कसं असावं या संदर्भात या समितीनं यावेळी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. समितीच्या वतीनं याबाबत आराखडा तयार केला असून त्याचाही विचार करावा अशी मागणीही शिष्टमंडळानं यावेळी केली.
नीरा भीमा आणि भीमा सीना या प्रकल्पातल्या प्रलंबित जलजोडण्यांचं काम जलद गतीनं पूर्ण करावं असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा विभागाला दिले आहेत. दुष्काळ सदृश परिस्थिती असलेल्या मराठवाडा विभागातल्या जलसंवर्धन कामांचा आढावा घेतल्यानंतर आज त्यांनी हे आदेश दिले. मराठवाड्याच्या वाट्याला कृष्णा खोऱ्याचं तेवीस पूर्णांक सहासष्ट टीएमसी पाणी मिळणं अपेक्षित असलं तरी रखडलेल्या प्रकल्पांमुळे मराठवाड्याला सात टीएमसी पाणी कमी मिळतं. हे पाणी उपलब्ध झालं तर मराठवाड्यातली तेहतीस हजार नऊशे पंचेचाळीस हेक्टर जमीन ओलिताखाली येईल आणि त्याचबरोबर रोजगाराच्या संधीही वाढतील अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. याचा लाभ मुख्यत्वे उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्याला होणार आहे. मराठवाड्याला त्याच्या वाट्याचं पाणी मिळवून देण्यासाठी अंदाजे साडेचार हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित असून हा निधी उभारण्यासाठी काय करता येईल याबद्दल उपाययोजना सुचवाव्यात असं मुख्यमंत्र्यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. बहुचर्चित शीना बोरा हत्येप्रकरणी मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जीसह तिचा दुसरा पती संजीव खन्ना आणि वाहनचालक श्याम राय यांच्या न्यायालयीन कोठडीत एकोणीस ऑक्टोबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. इंद्राणीसह या दोघांच्याही न्यायालयीन कोठडीची मुदत आज संपली. त्यानंतर संजीव खन्ना आणि श्याम राय यांना मुंबईतल्या सत्र न्यायालयात आज हजर करण्यात आलं. औषधाचा जादा डोस घेतल्यामुळे इंद्राणी मुखर्जी सध्या जे जे रुग्णालयात उपचार घेत आहे. राज्यातल्या भाजपा शिवसेना महायुती सरकारच्या वर्षपूर्ती महोत्सवाच्या खर्चासाठी सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवर केलेली करवाढ ही अन्यायकारक असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी केला आहे. करवाढीच्या निषेधार्थ काँग्रेसतर्फे आज मुंबईत बैलगाडी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष संजय निरुपम, माजी खासदार एकनाथ गायकवाड हे मोर्चात सहभागी झाले होते. राज्य सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवर अतिरिक्त कर लावल्याच्या निषेधार्थ आज काँग्रेसनं नांदेडमध्ये धरणं आंदोलन केलं. माजी मंत्री आमदार डी पी सावंत आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत शासनाच्या निर्णय प्रक्रियेवर त्यांनी यावेळी टीका केली. नांदेड जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणांसह वाशिम जिल्ह्यातही आज काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यात पीक आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त दाखवून सरकार शेतकऱ्यांवर अन्याय करत आहे असं म्हणत जिल्हा काँग्रेस समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. यावेळी पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शासनाच्या विविध सवलतींपासून वंचित असणाऱ्या अनुसूचित जातीमधल्या नागरिक तसंच विद्यार्थ्यांना सर्व सुविधा मिळाव्यात या प्रमुख मागणीसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी दलित पॅन्थरच्या पुणे इथल्या शाखेनं समाज कल्याण आयुक्तालयावर आज मोर्चा काढला. अनुसूचित जातींसाठी असलेल्या प्राथमिक, माध्यमिक निवासी आश्रमशाळांना शंभर टक्के अनुदान मिळावं, शेती महामंडळाच्या कर्मचारी वर्गाला राहण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, झोपडपट्टीवासियांना पक्की घरं बांधून द्यावीत अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. प्रांताध्यक्ष घनश्याम भोसले यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जागतिक तसंच आशियाई बाजारातल्या सकारात्मक स्थितीच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज पाचशे चौसष्ट पूर्णांक साठ शतांश अंकांची उसळी घेतली आणि दिवसअखेर तो सव्वीस हजार सातशे पंच्याऐंशी पूर्णांक पंचावन्न शतांश अंकांवर स्थिरावला. गेल्या एक महिन्यातला निर्देशांकाचा हा उच्चांक आहे. भांडवली वस्तू, बँकिंग, ऊर्जा आणि वाहन क्षेत्रातले समभाग तेजीत राहिल्यामुळे त्यांची जोरदार खरेदी झाली. याचा परिणाम निर्देशांकावर झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे अडुसष्ट पूर्णांक चाळीस शतांश अंकांची वाढ होऊन तो दिवसअखेर आठ हजार एकशे एकोणीस पूर्णांक तीस शतांश अंकांवर बंद झाला. औषधशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्कार आज जाहीर झाला. या क्षेत्रातल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल आयरिश वंशाचे विल्यम कॅम्पबेल, जपानचे सॅतोशी ओमुरा आणि चीनच्या यू यू तू या संशोधकांना परजीवी संक्रमण या विषयावर केलेल्या महत्त्वपूर्ण संशोधनाबद्दल नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. भारत दौऱ्यावर आलेल्या दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट संघाबरोबर तीन टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेतली दुसरी लढत आज ओदिशात कटक इथं सुरू झाली आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून भारताला फलंदाजीसाठी पाचारण केलं आहे. या सामन्यासाठी भारतीय क्रिकेट संघात बदल करण्यात आला असून हरभजन सिंगला संधी देण्यात आली आहे. पहिला सामना गमावल्यामुळे मालिकेतलं आव्हान कायम ठेवण्यासाठी भारताला आजचा सामना जिंकणं आवश्यक आहे. पहिल्या सामन्यात चांगली धावसंख्या उभारूनही गोलंदाजांच्या अपयशामुळे भारताला पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे गोलंदाजांची कामगिरी सुधारणं भारतासाठी महत्त्वाचं आहे.
Okay, here's Kagiso Rabada. And again, hurrying onto this, uh, onto the batsman.
सध्या आपण सामन्याचं थेट प्रक्षेपण बघतोय कटकहून.
Very interesting first couple of overs, especially from Imran Tahir.
That's his T twenty career. Eight wickets. Decent average. Economy rate, he'd probably want to pull it down just a touch. I don't know. What, what's the rule on that? If you if you shape to play it on the other, other way round, and maybe did he adjust his hands? No, same.
But definitely, if you're if you're playing a switch hit, then uh, then there's no wide on either side, unless it's interpreted for the reverse sweep that, that way too. Now, bottom of the bat, not much timing, but the, oh, he gets a hand to it.
हवामान. येत्या छत्तीस तासात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस, किमान पंचवीस, नागपूर छत्तीस एकवीस, पुणे एकोणतीस एकवीस, औरंगाबाद बत्तीस तेवीस, नाशिक बत्तीस बावीस, कोल्हापूर तीस एकवीस, रत्नागिरी बत्तीस तेवीस, सोलापूर तेहतीस एकवीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि जर्मनी यांच्यात शिक्षण, कृषी, व्यापार, अन्नधान्य सुरक्षा, रेल्वे अशा विविध क्षेत्रांमधल्या अठरा महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. मुंबई ते कोकण सागरी प्रवासाचा मार्ग मोकळा. रायगड जिल्ह्यातल्या मांडवा किनारपट्टीवर पाणी अडवण्यासाठी केंद्र सरकारची तत्वतः मान्यता. महागाईचा दर स्थिर आणि आटोक्यात राखण्यासह शाश्वत आर्थिक विकासाकरता केंद्र सरकार प्रयत्नशील, केंद्रीय वित्त सचिवांची माहिती. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार, चार जवानांना हौतात्म्य. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं पाचशे पासष्ट अंकांची उसळी घेऊन गाठला गेल्या महिनाभरातला उच्चांक. औषधशास्त्रासाठीचा यंदाचा नोबेल पुरस्कार तीन संशोधकांना जाहीर. आणि दुसऱ्या ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट लढतीसाठी भारत आणि दक्षिण आफ्रिका आमने सामने. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यंदा संपूर्ण देशात आतापर्यंत कमी पाऊस झाल्यानं भविष्यात पाणी टंचाईचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर भेडसावणार आहे. या पार्श्वभूमीवर भविष्यातली पाण्याची निकड लक्षात घेऊन जलव्यवस्थापन कसं करायला हवं, पाणी टंचाईवर काय उपाययोजना कराव्यात अशा सर्वंकष मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी पर्यावरण तज्ज्ञ अतुल देऊळगावकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केले आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.